हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. तर मी तयारी करत होती माहिराची आणि खूप त्रास देत होती माहिरा, पूर्ण घरभर फिरवत होती मला. तुम्ही व्हिडिओ बघितलेच असेल माहिराचे. हा गणेश टेकडीचा शूट होता जो आम्हाला गणपतीचा करायचा होता. यावेळेस काही फोटोशूट केला नाही, मीच केला होता माहिराचा शूट. कसा वाटला तो नक्कीच कॉमेंटमध्ये पण सांगा मला. आणि माहिराचा हा जो ड्रेस होता हा आलेला होता फर्स्ट क्राय करणं. तर माहिराचं हे पहिलं फर्स्ट क्रायचं कोलॅबरेशन होतं, जे खूप दिवसांपासून आमचं चाललेलं होतं, ते फायनली आलं. आणि हा फर्स्ट कोलॅबरेशन होतं हे माहिराचं जे केलं आम्ही. आणि खूप सुंदरसा असा ड्रेस होता आणि छान मस्त ज्वेलरी वगैरे हे ते सगळं घालून खूप गोड दिसत होती माहिरा. सगळ्यात मोठा टास्क असतो माझ्यासाठी माहिराचे केस करणं, जे मी कोंब करून घेते तिला पहिले आणि मग हाताने सेट करते. हे माझं नेहमीचं असते, कारण की तिला ॲक्च्युअलमध्ये काय हेअरस्टाईल करावी मला खूप विचार येतो. त्याच्यामुळे मला ॲक्च्युली तिला बिंदी लावायची होती आणि त्यासाठी अजून जास्त स्ट्रगल होती माझी, कारण की मधात लावायची होती, त्यामुळे थोडे जास्त व्यवस्थित करायचे होते केस की बिंदी निघाली नाही पाहिजे.
आम्ही दुसऱ्याच्या घरी गेलो मग भेटासाठी त्याला, त्याची तब्येत ठीक नाही तर. हो राजू. लेंगा चुनरी म्हणतात ना, लेंगा पोलका चुनरी, लेंगा वरचं पोलका आणि वरतून.
फायनली माहिरा रेडी झाली आणि आता फक्त तिची सँडल घालायची होती, पण त्यासाठी पण तो इकडून तिकडे मला फिरवत होते. आणि मग फायनली सँडल पण वेअर केले आणि त्यानंतर आम्हाला पटकन निघायचं होतं, कारण की खूप लेट झालेलं होतं. माहिराची तयारी म्हटलं की भरपूर वेळ लागतो. आणि तिथे आम्हाला ॲक्च्युली घरी एक शूट करायचा होता फर्स्ट क्रायचा आणि एक गणपतीचा शूट आम्हाला मंदिरात जाऊन करायचा होता. त्यामुळे मग तर माहिराचं जे लूक होतं त्याच्यामध्ये मला गजरा पाहिजे होता तिच्यासाठी, पण गजरे इतके म्हणजे काहीच चांगले नव्हते.
मी दोन गजरे घ्यायचा विचार केला, पण नंतर हे म्हणत होते की ती ठेवेल का तेवढं, म्हणून मग एकच गजरा घेतला. आणि त्याच्यामध्ये पण असं वाटत होतं काही जीव नाही आहे फुलांमध्ये, खूप बारीक बारीक फुलं होते. पण फायनली मी म्हटलं की चला ठीक आहे, ॲटलिस्ट एक जरी गजरा तिने लावला तरी पण छान दिसेल तो. आणि मग पटकन मी तिला एक गजरा लावून दिला, कारण की ती ठेवेल हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं की मला काहीतरी कॅप्चर करता आलं पाहिजे, एक दोन व्हिडिओ आणि दोन चार फोटोज. पण तिने ठेवला आणि तिने अजिबात तिचं लक्ष पण गेलं नाही त्या गजराकडे की तिने गजरा लावलेला आहे. पण जसं आम्ही एंट्री केली तसं म्हणजे सगळे लोक इतके कौतुकाने बघत होते तिचं जे गेटअप होतं. ही बिंदी मला लावायची होती आणि ही बिंदी ॲक्च्युली मधातून भांग काढून मग मी लावून दिली, कारण की ती सेट नसती झाली आणि ती छान व्यवस्थित सेट झालेली होती मग. आणि छान पूजेची थाळी वगैरे पण घेतली आम्ही आणि आम्ही प्रसाद घ्यायला विसरलो होतो. मग विचार केला की ॲक्च्युली विसरलो म्हणजे आम्ही नंतर घेणार होतो, कारण की प्रसाद म्हटल्याबरोबर माहिराला पहिले प्रसाद, तिने प्रसाद सोडलाच नसता, म्हणून आम्ही फक्त फुलं हार वगैरे घेतलं. आणि तिथे गेल्यानंतर इथे हे जेवण होतं, भंडारा होता, तर सगळे लोक एन्जॉय करत होते. आणि माहिराला तिथली ती बर्फी पाहिजे होती जी बेसन आणि रव्याची होती I think, खूपच छान होती, दिसायला पण खूप छान होती. मग फायनली बाबांनी आणून दिलं ते सगळं तिला आणि मग तिने पण खाल्लं. आणि त्यानंतर हे बघा बाप लेकीचं प्रेम, जिथे वेळ मिळेल तिथे पप्पा लागतात. आणि छान बाबांनी तिची सँडल परत मग वेअर करून दिली आणि आम्हाला घरी निघायचं होतं, कारण की हा पोळ्याचा पाडवा होता आणि आम्हाला घरी येऊन पण माहिराचा परत थोडी झोप घेऊन परत पोळ्यामध्ये पण जायचं होतं, तर त्याच्यामुळे लवकर यायचं होतं घरी पण. आणि छान मस्त शूट झाला होता, छान पिक्चर्स आले. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.